ताई, ते सांगतात का?
केंद्रात आणि राज्यात जे बीजेपीचं सरकार आहे ते सरकार महिला आणि महिला असतील, लहान मुली असतील याच्या बिलकुल विरोधात आहे. बिल कुठेही त्यांना सुरक्षा नाही आहे आणि महिलाच्या विरोधी जे त्यांचं धोरण आहे ते नेहमीसाठी आपल्याला दिसत आहे.
शाळा प्रशासन असेल,
आणि
कालच्या घटनेसंदर्भात काय म्हणतात?
कालच्या बदलापूर घटनेच्या संदर्भात जर विषय घ्यायचा असेल तर त्या बदलापूर घटनेचा आम्ही सर्व महिला असतील, सर्व महाविकास आघाडी असेल, आम्ही निषेध करतो. आणि या गृहमंत्री असतील, राज्याचे गृहमंत्री असतील, देशाचे गृहमंत्री असतील, त्यांनी तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे. आणि राज्यात जी आताच लाडकी बहीण योजना आणली, लाडकी दुसरी बहीण योजना जी आहे ती मी म्हणेल त्यांनी लाडकी बहीण योजना न देता त्यांनी सुरक्षा बहीण योजना ही आम्हाला द्यावी. आणि या घटनेच्या विरोधात आम्ही याही नंतर रस्त्यावर उतरू. असे जर असेच जर कार्यक्रम चालू राहिले देशात महिला.